घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे गुलाबने, ऋषिकेशने आणि जानकीने तिघांनी मिळून सगुणाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेले असते. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर डॉक्टर ॲक्च्युली केस घ्यायला तयार नसतात. डॉक्टर सांगायला लागतात, हे बघा, हे याच्यासाठी तुम्हाला पोलीस कंप्लेंट करायला लागेल. यावरती ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, आम्ही कंप्लेंट करू, पण या सगळ्यामध्ये काही घरगुती हिंसाचार वगैरे असं खरंच काही नाही आहे. तुम्ही हिच्यावरती उपचार सुरू करा, मी सगळी पोलीस कंप्लेंट करण्याची जबाबदारी घेतो. त्यावरती मग मात्र डॉक्टर ऋषिकेशच्या शब्दावरती विश्वास ठेवतात आणि आता सगुणावरती उपचार सुरू करतात. आणि आता पोलीस कंप्लेंट करणं कंपल्सरी असतं, कारण हा प्रकार घरगुती हिंसाचाराच्या खाली येऊ शकतो. कुणीतरी मुद्दाम काही कारणास्तव किंवा हुंडाबळीसाठी किंवा अजून काही असं करण्याचा प्रयत्न केला असेल, असं सुद्धा बऱ्याचशा केसेसमध्ये झालेलं असतं आणि त्यामुळे पोलीस केस करणं कंपल्सरी असतं. मग त्यावेळेला ऋषिकेश गुलाबला सगळ्या डिटेलमध्ये विचारायला लागतो. ऋषिकेश गुलाबला म्हणतो, काय झालं गुलाब, अरे कशी आग लागली? तुम्ही काही येताना फटाके वगैरे आणले होते का तुमच्या पिशवीमध्ये? यावरती गुलाब म्हणतो, नाही दादा, आम्ही कशाला फटाके आणू, तुमच्याच इथे फटाके होते. गुलाब म्हणतो, नाही रे. आता ऋषिकेश म्हणतो, नाही रे गुलाब, म्हणजे माझ्याकडे फटाके कुठचे असतील आणि ते पण बाहेर? अवे जे फटाके थोडेफार आणले होते ना, ते ओवीने अर्ध्या रात्री उडवले आणि त्यानंतर असे स्फोटक फटाके आम्ही आणले नव्हते. असं म्हटल्यावर ते गुलाब म्हणतो, हो, तुमचा जो कठडा आहे ना, त्या कठड्यावरती एक टोपलं ठेवलेलं होतं, त्या टोपल्यामध्ये एक बॉक्स होता आणि तो बॉक्स मोठ्या उत्सुकतेने सगुणाने उघडला. हे ऐकल्यावरती आता ऋषिकेश जानकीला म्हणतो, काय गं जानकी, या सगळ्यामध्ये आपल्याकडे बॉक्स कुठून आलाय? आपल्याकडे कोणत्याही प्रकारचा बॉक्स नाहीये ना? जानकी म्हणते, खरंच मला काही कळत नाहीये की या सगळ्यामध्ये तिथे बॉक्स कुठून आला, कसा आला आणि हे सगळं कसं घडलं. मग आता गुलाबला सांगायला लागतात, आम्ही ज्या वेळेला तिकडे आलो तुम्ही औक्षण करण्यासाठी आत गेलात आणि सगुणाला वाटलं की याच्यात काहीतरी गिफ्ट आहे. अहो अशी टोपली होती बघा. आणि मग आता जानकी फ्लॅशबॅकमध्ये जाते. जानकी फ्लॅशबॅकमध्ये जाते आणि तिला सगळी घटना आठवते की आपल्याकडे ती सफाई कामगार बाई आली होती आणि त्या सफाई कामगार बाईने मला सांगितलं होतं की मी चार घरात चाललेली आहे, तोपर्यंत हे टोपलं उचलून मला नेता येणार नाही, म्हणून मी हे तुमच्या कठड्यावरती ठेवते. आणि त्यात एक बॉक्ससुद्धा जानकीने पाहिलेला असतो आणि आता तो बॉक्स पाहिल्यामुळे जानकीच्या पटकन गोष्टी लक्षात येतात की अरे बापरे, ही तर गोष्ट अशी घडलेली आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये आता जे काही घडलंय ते सगळा प्रकार असा आहे आणि या सगळ्यामध्ये जानकी आता खूप अस्वस्थ होते. जानकी अस्वस्थ होते आणि आता ती ऋषिकेशला सांगायला लागते, ऋषिकेश, मला काहीतरी गडबड वाटते. ऋषिकेश म्हणतो, जानकी कसली गडबड? इकडे गुलाबची अवस्था खूप बिकट असते. डॉक्टरने सांगितलेलं असतं की 50,000 रुपये भरा, त्यामुळे ऋषिकेश पैसे भरतो. इकडे जानकी आता विचार करायला लागते की नाही, नक्कीच ही ऐश्वर्या होती का? आणि तिला साधारण डाऊट येतो. जानकी विचार करते, काहीही झालं तरी घरी जाऊन मला आता एकदा चेक केलं पाहिजे. सगळ्या गोष्टी चेक केल्यावरती कदाचित काही धागादोरा सापडतोय का हे समजेल, असं म्हणत जानकी स्वतःशीच विचार करते. आणि त्यानंतर ती आता सध्या तिकडे हॉस्पिटलमध्ये ऋषिकेशला काहीच बोलत नाही. घरी गेल्यावरती बघता येतील गोष्टी म्हणून जानकी तिथे गप्प बसते. सगुणाच्या उपचारासाठी 50,000 रुपये दोघांनी भरलेले असतात. दोघांनी 50,000 भरून तिकडून बाहेर पडतात. मग मात्र सगुणाला खूप वाईट वाटतं. आपण या सगळ्यामध्ये जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांना अडकवण्यासाठी त्या ऐश्वर्याची मदत केली. तिने आपल्याला काय दिलं? पण यांनी यांनी आपला जीव वाचवला. खरंच आपण खूप मोठी चूक केली होती यांना या सगळ्यामध्ये चुकीचं समजून. ते काही नाही, आता ऐश्वर्याच्या विरोधात जाऊन आपण यांची मदत करायची असं सगुणा मनाशी निश्चय करते. इथून बरी झाले की मी ऐश्वर्याची मदत करणार नाही. मी जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादांना ऐश्वर्याची कारस्थानं सगळी सांगून त्यांची माफी मागेन, असं फायनल डिसिजन ठरतो सगुणाचा. मग सगुणा तसंच वागायचं ठरवते. तोपर्यंत इकडे आता जानकी घरी येते. जानकी आणि ऋषिकेश घरी निघतात. त्यावेळेला ऋषिकेश एका इंटरव्ह्यूला निघालेला असतो. जानकी सांगते, मला खात्री आहे तुम्हाला हा इंटरव्ह्यूमध्ये नोकरी मिळेल. त्यावरती जानकी म्हणते, पण तुम्ही घरी या, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. ऋषिकेश इंटरव्ह्यूसाठी जाणार असतो, पण त्याची वेळ टळून गेलेली असते. त्यामुळे ऋषिकेश सांगतो, मी काय करतो, मी तरी पण जाऊन एकदा बघतो इंटरव्ह्यूसाठी काही काम होतंय का. ऋषिकेश इंटरव्ह्यूवरून परत येतो. परत आल्यावरती जानकी त्याला विचारते, काय झालं? ऋषिकेश सांगतो, मी इंटरव्ह्यू देऊन आलोय, त्यांचा जो काही निर्णय आहे तो उद्या कळवतील, बहुतेक मला पॉझिटिव्ह वाटतंय सगळं, म्हणजे जॉब मला मिळेल. यावरती आता इकडे जानकी म्हणते, नशीब, पण यामध्ये सयाजीराव आणि ऐश्वर्याने काही खोडा घालायला नको आहे. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, हो, मी त्या मालकाला विचारलं की या सगळ्यामध्ये सयाजीरावांनी तुम्हाला नाही का धमकी दिली? त्यावर तो म्हटला, मी सयाजीरावाला मानत नाही. मी जर कोणाला मानत असेल तर नानासाहेब रणदिवे आणि त्यांचा तुम्ही मोठा मुलगा आहात, त्यामुळे ऋषिकेश रणदिवे हे नावच आमच्यासाठी काफी आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी, मला रणदिवे आडनावावरती नोकरी नको आहे ग. जानकी सांगते, ते तुमच्या आडनावावरती नाही, तुमच्या कर्तृत्वावरती नोकरी देत आहेत आणि ही नोकरी करून तुम्ही तुमचं कर्तृत्व सिद्ध करू शकता. यावरती जानकी म्हणते, मी खरं सांगू का, तर मला तुम्हाला हॉस्पिटलमध्येच ही गोष्ट सांगायची होती, पण आत्ता मी तुम्हाला सांगते. अहो, ती आपल्याकडे सफाई कामगार बाई आली होती बघा.
ती सफाई कामगार बाई, त्या बाईचेच ते टोपलं होतं आणि त्यात तो बॉक्स बाईचाच होता. मला असं वाटलं की तिला दिवाळीनिमित्त कुणी काही गिफ्ट दिलं असेल, दिवाळीनिमित्त तिला कुणी काही फराळ दिला असेल, म्हणून तो बॉक्स तिने ठेवला असेल आणि त्या टोपल्यात पण बरंच काही होतं, म्हणून मला काही एवढा संशय नाही आला. पण त्यावेळेला गुलाब सांगतोय ना की त्या टोपल्यामधला बॉक्स उचलला आणि या सगळ्यामध्ये स्फोट झाला, मग आता मला संशय येतोय की तीच ती बाई असेल. ऋषिकेश म्हणतो, अगं पण ती सफाई कामगार बाईला आपल्या इथे स्फोट करून काय मिळणार? यावरती जानकी म्हणते, ती सफाई कामगार बाईचा वेश घेऊन आली असेल तर? ऋषिकेश म्हणतो, म्हणजे म्हणजे तुला काय म्हणायचंय? यावरती जानकी सांगते, तुमच्या डोक्यात जे आहे ना तेच मला म्हणायचं आहे. ऋषिकेश सांगतो, म्हणजे आपल्याला त्रास द्यायला ऐश्वर्याने हे सगळं केलंय? जानकी सांगते, हो, मला ना सगळा घटनाक्रम आठवते. म्हणजे मी इथे उभी होते, बाहेरून आवाज आला, आवाज आल्यावरती मी खिडकीतून पाहिलं, सफाई कामगार बाई आलेली आहे, म्हणून मी पैसे घेतले, मी आता फराळाचं पिशवी भरली आणि तितक्यात मी बाहेर गेले. मी बाहेर गेल्यावरती ती बाई तिकडेच उभी होती. मी तिला फराळ दिला. फराळ दिल्यावरती ती आता तिकडे निघून जायच्याऐवजी मला आशीर्वाद देत बसली आणि ती बाई हिंदीत बोलत होती. ऋषिकेश, मला कळत नाहीये की आपल्या इथे सफाई कामगार बाई हिंदीत बोलणाऱ्या कशा? तुम्ही मला एक गोष्ट सांगा. आणि ती बाई असखलित हिंदी बोलत होती आणि त्यामुळे मला तेव्हा नाही डाऊट आला, पण आत्ता मी विचार करते तर मला डाऊट आला. यावरती ऋषिकेश म्हणतो, मग ऐश्वर्या आली होती? जानकी म्हणते, 100%. त्यावेळेला मला तिच्यावरती डाऊट नाही आला, पण निघताना तिने मला सांगितलं की ही मी टोपली इथे ठेवते आणि त्या टोपलीत एक बॉक्स होता. त्या बॉक्समध्ये जे काही सामान होतं त्या सामानामध्ये काहीतरी स्फोटक वस्तू ऐश्वर्याने ठेवली होती. असं म्हटल्यावरती मग आता जानकी सांगायला लागते, मी एक काम करते, मी या सगळ्यामध्ये बाहेर जाऊन पाहते, मी बाहेर जाऊन पाहते मला काही गोष्टी सापडतायत का. असं म्हणत जानकी बाहेर येते. जानकी बाहेर येऊन अंगणात पाहते तर तिला खूप महत्त्वाची गोष्ट सापडलेली असते, ती म्हणजे घाई गडबडीत जी ऐश्वर्या तिकडून पळून गेलेली असते तर तिची हाय हिल्सची चप्पल. ऐश्वर्याने हाय हिल्सची चप्पल वापरलेली जानकीला माहिती असते, कारण ही चप्पल जानकीने आशीर्वाद बंगल्यामध्ये पाहिलेली असते आणि त्यामुळे ऐश्वर्या घाई गडबडीमध्ये एक चप्पल तिकडेच आणि एक चप्पल घालून लंगडत आशीर्वाद बंगल्यावरती गेलेली असते. आता हा पुरावा काफी असतो. आता एक चप्पल घेऊन ज्या आशीर्वाद बंगल्यावरती गेल्यावरती दुसरी चप्पल तिकडे आहे हे सिद्ध होणार असतं आणि त्यात पोलीस कंप्लेंट पण करायचीच असते. त्यामुळे ऑलरेडी आता पोलीस हॉस्पिटलमधून इकडे आता गुलाबला फोन येतो आणि हॉस्पिटलमध्ये पोलीस आलेले असतात आणि पोलिसांना डॉक्टरांनी बोलवलेलं असतं ही कंप्लेंट लिहून घेण्यासाठी. त्यामुळे ऋषिकेश जानकी पण तिकडे पोचतात. त्यावेळेला जानकी आता बिनधास्तपणे सगळी घडलेली घटना सांगते. जानकी सांगायला लागते की या सगळ्यामध्ये आमच्याकडे एक सफाई कामगार बाई आली होती. सफाई कामगार बाईने एक टोपलं ठेवलं. त्या टोपल्यामध्ये काय ठेवलं माहीत नाही, पण तेच टोपलं उघडल्यामुळे आमची सगुणा हिचा मोठा अपघात झाला आणि ती भाजली. आता या सगळ्यामध्ये ती बाई अंगणाच्या टोकाला जाऊन बसली होती. कारण सगुणा आणि आता गुलाबदादा आले, त्यांनी पण त्या बाईला टोकाला अंगणाच्या बसलेलं बघितलं आणि तिथे आम्हाला एक सँडल सापडलं. असं म्हटल्यावरती आता मात्र हे सँडल आशीर्वाद बंगल्यावरचं आहे असं जानकी सांगते. आशीर्वाद बंगल्यावरती ऐश्वर्या ऐश्वर्या या अशा प्रकारचे सँडल वापरतात. मग ती हाय हिल्सची चप्पल घेऊन जानकी आशीर्वाद बंगल्यात येते. आता मात्र एक चप्पल आशीर्वाद बंगल्याच्या इकडे ऑलरेडी असते. जानकी पोलिसांना दाखवते, ही ती चप्पल आणि ही दुसरी चप्पल. फायनली आता इकडे ऐश्वर्याचा बेडा पार झालेला असतो. ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये कुठेही तोंड दाखवायला जागा नसते. आता इकडे सुमित्रा म्हणते, हे काय नाटक आहे? यावरती पोलीस म्हणतात, यांच्या घराच्या बाहेर जो स्फोट झाला त्या स्फोटामध्ये सगुणाला जळली आहे, ती खूप टक्के भाजली आहे, पण वेळेवरती उपचारामुळे ती वाचली आणि या सफाई कामगार बाईंनी तो बॉक्स ठेवला होता त्याच्यामुळे आग लागली आणि या सफाई कामगार बाईंची एक सँडल सापडलेली आहे आणि एक सँडल इकडे आहे, त्यामुळे आम्हाला डाऊट आहे की याच त्या बाई होत्या. आता सगळ्यांनाच धक्का बसतो. जानकी म्हणते, ऐश्वर्या, इतक्या खालच्या तळाला उतरलीस की तुला साधं भान राहिलं नाही की आम्हाला मारायला निघालीस? मला, ओवीला, ऋषिकेशला मारण्यासाठी इतकं मोठं कारस्थान करायला निघालीस? निर्लज्ज ऐश्वर्या, तुला लाज नाही का वाटत? असं म्हणत जानकी ऐश्वर्याला चांगलाच दम देते. आता ऐश्वर्या गडबडते. या सगळ्यामध्ये पोलीस ऐश्वर्याच्या समोर येतात आणि चला मॅडम, तुमचं आता हे संपलेलं आहे असं म्हणायला लागतात. आता मात्र ऐश्वर्याच्या विरुद्धात पुरावा असतो. ऐश्वर्या म्हणते, पण माझं सँडल घालून कोणीतरी गेलेलं असू शकतं ना, माझं सँडल सकाळपासून इकडून गायब आहे, सकाळीच इथे कोणीतरी सँडल माझं घेऊन गेलं असेल. यावरती मग मात्र जानकी सांगते, एकच सँडल घेऊन कोण जाणार आहे? ऐश्वर्या म्हणते, मला माहिती, मला यातलं काही माहीत नाही. जी सफाई कामगार बाई तुमच्याकडे आली होती ती आमच्याकडे सुद्धा आली होती, तिने चोरून चोरून माझं एक सँडल नेलं असेल आणि तेच तिकडे राहिलं असेल. यावरती जानकी म्हणते, मग एक सँडल तुझ्याकडे कसं? असं म्हणत ऐश्वर्या युक्तिवाद करायला लागते. आता पोलिसांना जानकीने पुरावा तर दिलेला असतो आणि या आशीर्वाद बंगल्यावरती एक सँडल सापडलेला असतो, पण ऐश्वर्याचा युक्तिवादापुढे आता मात्र इकडे कुणालाच काही कळत नाहीये. पण ज्याला समजायचं त्याला समजतं, तो म्हणजे सौमित्र. सौमित्राला समजतं की हिने ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी यांना मारण्यासाठी हे सगळं केलेलं होतं. आणि त्यावरती आता मात्र सौमित्र इकडे म्हणायला लागतो की मघाशी आमच्या घरामध्ये दोन्हीही चप्पल नव्हत्या आणि त्यानंतर एक चप्पल इकडे आलेली आहे. आता तर पुरावा सापडलाच असतो, ऐश्वर्या रंगेहात पकडली गेलेली असते. आता या उपर पोलीस एवढ्याशा पुराव्यावरती ऐश्वर्याला अटक करून जेलमध्ये टाकणार का आणि असं गुणाच्या या लागलेल्या आगीला ऐश्वर्याला जबाबदार धरणार की पुन्हा एकदा ऐश्वर्या सयाजीरावांचा वापर करून कुरघोड्या करत इकडे आता आपली सुटका करून घेणार, हे मात्र येणाऱ्या भागातच करणार.